तर नुकताच Global Carbon Budget 2025 नावाचा एक नवीन रिपोर्ट समोर आला आहे, जो COP 30 हवामान परिषदेदरम्यान प्रसिद्ध झाला. आणि खरं सांगायचं तर यातून आलेली माहिती खूपच चिंताजनक आहे. 10 वर्षांपूर्वी पॅरिस करारामध्ये आपण ठरवलं होतं की उत्सर्जन कमी करायचं, पण हा रिपोर्ट सांगतोय की आपण अगदी उलट्या दिशेने चाललो आहोत. चला तर या रिपोर्टमधले महत्त्वाचे मुद्दे नेमके काय आहेत ते पाहूयात.
जग चुकीच्या दिशेने जात आहे. खरं तर या रिपोर्टचा सगळा सार या एका वाक्यात आहे. ही एकच ओळ आपल्याला परिस्थिती किती गंभीर आहे हे दाखवून देते. पण याचा नेमका अर्थ काय? आकडेवारी आपल्याला काय सांगतीये?
ओके, तर मग यावर थोडं सविस्तर बोलूया. 2015मध्ये पॅरिस कराराचा मुख्य उद्देश होता की ग्रीनहाऊस वायूंचं उत्सर्जन वेगाने कमी करायचं. पण प्रत्यक्षात काय घडलंय? उत्सर्जन कमी होण्याऐवजी ते एका नवीन विक्रमी पातळीवर पोहोचलंय.
आणि हा आकडा बघा, 38.1 अब्ज टन. हे आहे 2025 मधला जागतिक ग्रीनहाऊस वायू उत्सर्जनाचं अंदाजित प्रमाण. आणि माहितीये, हा आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा आकडा आहे, एक नवा रेकॉर्ड. यावरूनच आपण आपल्या ध्येयापासून किती भरकटलोय याचा अंदाज येतो.
आणि ही गोष्ट तर यावर शिक्कामोर्तबच करते. म्हणजे बघा, 2015मध्ये पॅरिस करार झाला आणि तेव्हापासून आजपर्यंत उत्सर्जन कमी होण्याऐवजी चक्क 10 टक्क्यांनी वाढले. म्हणूनच तर हा रिपोर्ट म्हणतोय की आपण चुकीच्या दिशेने चाललो आहोत. मग या सगळ्याचा परिणाम काय होणार? सोपं आहे. रिपोर्ट अगदी स्पष्टपणे सांगतोय की आपण 2030साठी जी टार्गेट्स ठेवली होती ना, ती पूर्ण करणं आता जवळजवळ अशक्य वाटतंय. ही एक खूप मोठी धोक्याची घंटा आहे.
बरं, मग प्रश्न हा आहे की हे एवढं विक्रमी प्रदूषण येतंय तरी कुठून? म्हणजे या वाढत्या उत्सर्जनासाठी कोणती जीवाश्म इंधनं जबाबदार आहेत? चला जरा हे समजून घेऊया.
आता बघा, प्रदूषणाचा विषय निघाला की आपल्या डोक्यात पहिलं नाव काय येतं? कोळसा, बरोबर? पण खरंच फक्त कोळसाच याला जबाबदार आहे का, की गोष्ट काही वेगळीच आहे? हा रिपोर्ट एका वेगळ्याच वास्तवाकडे बोट दाखवतो.
आणि हे आकडे खरंच धक्कादायक आहेत. बघा, कोळशाचा वाटा आहे 43%, पण तेल आणि गॅस हे दोन्ही मिळून तब्बल 55% उत्सर्जनासाठी जबाबदार आहेत. म्हणजे आतापर्यंत आपण जे मानत होतो की कोळसाच सगळ्यात मोठा विलन आहे, ते आता खरं नाहीये. तेल आणि गॅसचं प्रदूषण तर कोळशाच्याही पुढे निघून गेलं आहे.
ओके, आता जागतिक पातळीवरून आपण भारताकडे येऊया, कारण भारताची भूमिका यात खूप महत्वाची आहे. पण इथली जी स्टोरी आहे ना, ती इतकी सरळ नाहीये, थोडी गुंतागुंतीची आहे.
हे आकडे बघा. 2023मध्ये आपलं उत्सर्जन होतं 3.1 अब्ज टन. 2024मध्ये ते झालं 3.19 अब्ज टन आणि 2025मध्ये ते 3.23 अब्ज टनांवर पोहोचलं. म्हणजे सरळ सरळ 1.4 टक्क्यांची वाढ दिसतीये. वरवर पाहिलं तर उत्सर्जन वाढतानाच दिसतंय.
पण गंमत अशी आहे की जरी एकूण उत्सर्जन वाढत असलं तरी रिपोर्ट हेही सांगतोय की भारताच्या उत्सर्जनाच्या वाढीचा वेग कमी होतोय.
आणि त्याची काही कारणंही दिली आहेत. पहिलं म्हणजे नवीकरणीय ऊर्जा, खास करून सौर ऊर्जेचा वापर खूप वेगाने वाढतोय. दुसरं, मान्सून लवकर आल्यामुळे उन्हाळ्यात AC वगैरेचा वापर कमी झाला. तिसरं, कोळशाच्या वापरातली वाढ जवळपास थांबली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं दरडोई उत्सर्जनसुद्धा कमी होतोय.
बरं, भारताची ही दुहेरी स्थिती आपण पाहिली. आता परत एकदा जागतिक पातळीवर जाऊया आणि बघूया की सगळ्यात जास्त उत्सर्जन करणाऱ्या देशांच्या यादीत कोण कुठे उभा आहे.
तर हे चित्र अगदी स्पष्ट आहे. नंबर 1 वर आहे चीन, 12.3 अब्ज टन उत्सर्जनासोबत. दुसऱ्या नंबरवर आहे अमेरिका, 5 अब्ज टन उत्सर्जनासोबत आणि तिथे तर 1.9 टक्क्यांची वाढ झाली आहे. आणि मग तिसऱ्या नंबरवर आहे भारत, 3.23 अब्ज टन उत्सर्जनासोबत.
तर हे सगळं विश्लेषण पाहिल्यावर, सगळा डेटा समोर आल्यावर एकच मोठा प्रश्न उभा राहतो. ग्लोबल कार्बन बजेट रिपोर्टनी जे चित्र दाखवलंय, उत्सर्जनाचा हा वाढता वेग पाहता आपण 2030 साठी जी उद्दिष्ट ठेवली होती ती गाठणं खरंच शक्य आहे का? हा प्रश्न हा अहवाल आपल्या सर्वांसाठी सोडून जातो.